लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीच्या सोलापूर जिल्ह्यातून आवळल्या मुसक्या म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी पाहूया सविस्तर बातमी मान तालुक्यातील पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातून तीन दुचाकी चोरांना अटक करत त्यांच्याकडून एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली मसवड शहरातून व परिसरातून दुचाकी चोरी होण्याचे प्रमाण वाढत होते त्यानुसार पोलीस ठाण्यात तक्रार नोंद होत होत्या पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्नही केला मात्र त्यांना त्या प्रमाणात यश येत नव्हते दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपीचा ठाव ठिकाणा मिळताच पोलीस अधीक्षक श्री समीर शेख माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार यांनी पथकासह सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस अकलूज व इंदापूर बावडा येथे जाऊन आरोपी राहुल वामन शिताप कोळी राहणार कचरेवाडी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर अजय उर्फ पद्मा प्रकाश खरात राहणार कसरेवाडी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर व आकाश बाळू थोरात राहणार चाकण तालुका खेड जिल्हा पुणे सध्या राहणार कोण बावी तालुका माळशिरस जिल्हा पुणे ताब्यात घेऊन आरोपीकडे अधिक तपास केला असता त्यांनी संगनमताने मसवड गावचे हद्दीतील दोन मोटारसायकल व पिलीव तालुका माळशिरस गावचे हद्दीतील एक मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे आरोपी चोरी केलेल्या तीन मोटारसायकली के एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे म्हसवड पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड शहरातील चोरी झालेल्या दुचाकी चोर सोलापूर जिल्ह्यात असल्याची माहिती मिळताच चौकशी केल्यानंतर माळशिरस आकलूज आणि पिलू या ठिकाणाहून ही त्यांनी अन्य ठिकाणच्या मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली या कामगिरीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शहाजी वाघमारे शिवाजी जाधव अमर नारनवर नवनाथ शिरकुळे अनिल वाघमोडे व धीरज कवडे सहभागी झाले होते ब्युरो रिपोर्ट लोकराष्ट्र